धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी म्हणून लातूर येथे अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये दोन बांधव उपोषणासाठी बसलेले आहेत. अनिल गोयकर आणि चंद्रकांतजी हजारे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या अं, उपोषणाचा अकरावा दिवस आहे. सरकारने त्यांच्याकडे काय संवाद साधलाय, संपर्क केलाय, आपण जाणून घेऊया. हजारे साहेब, सरकारकडून तुमच्याकडे काय पाठपुरावा करण्यात आलेला आहे का?
गेल्या दोन महिन्यापूर्वी याच चौक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये या अहिल्यादेवीच्या पायथ्याशी मी चंद्रकांत हजारे व अनिलजी गोयकर साहेब आम्ही दोघांनी या ठिकाणी सोळा दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं. कारण की त्याचं कारण आहे की कित्येक वर्षापासून ही समाजाची अंमलबजावणीची मागणी आहे, इम्प्लिमेंट झालं पाहिजे. बरं, आता काय आपण कुणाला कुणात जात नाहीत, मागत नाहीत आहे ना, जे आपला अधिकार आहे तो अधिकार आज आपण घेण्यासाठी या ठिकाणी हे करतो. मग सरकारनं आम्हाला त्यावेळेस आश्वासन दिलं की आपण उपोषण सोडा, आम्ही तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. आता आमच्या मागण्या काय असा बाकीचा पसारा काही नाही, उगाच आमची एकच मुख्य मागणी पहिली की ही आमची अंमलबजावणी झाली पाहिजे एस टी आरक्षणाची, जे घटनेच्या छत्तीसव्या नंबरला ते आपलं नाव आहे धनगर, धनगर काय असं. बरं, आम्ही त्यातला काही लोकांनी विरोध केला की धनगर वेगळे आहेत म्हणून, मग दाखवा ना धनगर, धनगर कुठे आहेत ते. स्वर्गात नाही नरकात जरी आपण गेलो पुन्हा तर मला तर मान्य नाही नरक वर काय असतं का स्वर्ग वगैरे, पण जरी तिथं गेला तुम्ही तरी तुम्हाला त्याही ठिकाणी धनगर दिसणार नाहीत. मग कोण आहेत ते? धनगरच आहेत ना. हे सगळं शासनाला सर्व राज्यकर्त्यांना माहित आहे, पण त्यांना भीती याची राजकीय भीती त्यांना आपली वाटते म्हणून ते टाळाटाळ करताय. परंतु आता मात्र त्यांना यातून पळ काढता येणार नाही. आता आम्ही बराबर त्यांना त्यांना ठिकाणावर घेतलेलं आहे आणि त्यांना जो आपला अधिकार आहे तो द्यावा लागेल. आणि शासनानं आम्हाला वेळोवेळी वेळखाऊ जी भूमिका त्यांनी घेतलेली, त्यांनी वेळखाऊची भूमिका घेऊ नये. सर्वसामान्य गोरगरीब समाजाचा हा घटनादत्त जो अधिकार आहे तो अधिकार त्यांनी द्यावा असं आम्हाला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी दुसरी बैठक बोलावली होती, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन?
तसे तर मग तीन बैठका झाल्या. एकदा आम्ही इथून शिष्टमंडळ गेलो होतो लातूरहून, त्याच्यानंतरही दुसरं दुसऱ्या वेळेस शिष्टमंडळ गेलं आणि तिसऱ्या वेळेस आम्ही गेलो होतो. त्यावेळेसही त्यांनी काही अधिकारी बोलवले आणि लगेच त्या अधिकाऱ्यांना आमच्या समोर सांगितलं की हे त्वरित कारवाई करा, पण वेळ निघून गेला ना, म्हणून आम्हाला पुन्हा या ठिकाणी ते झालं नाही. जे करतो म्हणलं त्यांनी काहीच केलं नाही, फक्त बोलले ते सकारात्मक आहे. का सकारात्मक आहे? अशा सकारात्मक म्हणजे काय असतं नेमकं? म्हणून आम्हाला त्यांच्यावर असं वाटलं की यांना असं मोकळं सोडून जमणार नाहीये, म्हणून परत आम्ही या ठिकाणी हा आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे.
आमदार नरहरी झिरवाळ यांनी धनगड आणि धनगर हे एकच आहेत असा उल्लेख केला होता.
नाही नाही, आता आमदार झिरवळ हे आता तर मला सांगा, एक उपसभापती राहिलेला माणूस आहे, अनुभवी नेता आहे, नाही तो आपलाच नेता आहे ना, म्हणजे आपण आदिवासी, तो आपलाच नेता आहे तो. पण एका भावाला एक नाही आणि दुसऱ्या भावाला एक नाही असं जमणार आहे का? जमणार नाही असं. झिरवळांनी याचाही विचार करावा आणि त्या ज्या आमच्या आदिवासी बांधव आहेत त्यांच्यामध्ये गैरसमज पसरू नये. तुमच्या स्वार्थी नालायक राजकारणासाठी तुम्ही राजकारण जरूर करा, तिकडे काय करायचं करा, परंतु असा नालायकपणा करू नका की आपल्या आपल्या बांधवामध्ये मतभेद निर्माण करू नका. त्यांना तुम्ही सांगा ना, अरे तुम्ही काय घटना तुम्हाला माहित नाही, काय पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला माहित नाही, हा प्रश्न तुम्हाला माहित नाही. धनगर आहेत ना, एस टीच्या छत्तीसाव्या नंबरवर जो अधिसूचिका आहे त्याच्यामध्ये धनगर आहेत ना. फक्त धनगर हा इंग्रजीमध्ये झालेला शब्द आहे आणि मराठीमध्ये ओरान धनगरच आहेत ना, आणि ओरानला कॉमा आहे म्हणजे पुढे धनगर हा क्लिअर टायटल आहे ना. हे सगळं झिरवळांना किंवा इतर आदिवासी नेत्यांना माहित आहे. फक्त त्यांना वाटतं की राजकारणासाठी ते आपला म्हणजे राजकारणासाठी ते बांधव आदिवासींना उभं करणं, त्यांच्यामध्ये गैरसमज पसरणं आणि स्वतःच्या राजकीय पोळी भाजण्याचं काम हे झिरवळ सारखे हे झुरळ आहेत. म्हणतो म्हणतो झिरवळ हे झुरळ आहेत. आता आपण घरामध्ये झुरळ आल्यानंतर त्याचा बंदोबस्त करतो ना, तसंच आमचे इतर जे आदिवासी बांधव आहेत आपणच त्या सर्वांनी अशा राजकीय लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे.
चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला तुम्ही काय सांगणार?
खरं तर आता काय सांगावं या समाजाला, या समाजाची कीव येते किंवा आम्हालाच लाज वाटते आता. हा बघा ना, कुठं किती समाज, दोन कोटी दीड कोटी आपण समाज म्हणून बोंब ठोकतो, ठोकतो का नाही दोन कोटी दीड कोटी? अरे तुमचा एक आमदार निवडून येऊ शकत नाही.
आणि का लहान सहान कार्यकर्ते कुठे नेते असतील तर त्यांना असं वाटतं की आम्ही फार लय मोठे आहेत. अरे या ना रस्त्यावर, हा लढा काय आम्हा दोघा जणांचा आहे काय? का त्याचे फायदे आम्हाला मिळणार आहेत? तुम्ही सर्वांनी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायचं का नाही? याच्या माध्यमातून बरेच प्रश्न प्रश्न सुटणार आहेत ना. आज तुमच्या मेडिकलचा प्रश्न असेल, तुमचे लेकरं मेडिकल असेल, इतर अधिकारी लवकर होणार आहेत ना, तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे, तुम्हालाच पदोन्नती होणार आहे. आणि हा जो काय ह्या समाजाची अवस्था बिकट वाटते, आता तरी जागे व्हा, लढा अंतिम टप्प्यात आलाय. आता जो वेळ निघून गेली ना, पुन्हा किती आपण बॉम्ब ठोकल्या काही उपयोग होणार नाही. त्यामुळे जे काय करायचंय ते आता या रस्त्यावर या, इथं या, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलन चालू आहेत त्या त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने जा आणि मग म्हणा आम्ही दीड कोटीत. हेच माझं म्हणणं आहे. तळतळ वाटते या समाजाविषयी आम्हाला की कसा एवढा निर्डला झोपलेला समाज आहे आपला. आज इतराचं काहीतरी घ्या ना आदर्श, तुम्ही या रस्त्यावर या आणि तुमचे हक्क तुमच्या पदरात पाडून घ्या. तुम्हाला आयता आणि घरी कुणी आणून देणार नाही, एवढंच मी समाजाला सांगतो.